परमपूज्य बोधिसत्व महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तळेगाव दाभाडे या ठिकाणी असलेला निवासस्थान, ज्या निवासस्थानाला आपण भेट देतोय. बघा, या ठिकाणी ज्या ज्या वेळेस अनेक सभा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते आणि ज्यावेळेस त्या सभा पूर्ण झाल्याच्या नंतर यशस्वीरित्या या बंगल्यामध्ये येऊन आरामासाठी ते बसत होते व संविधानाचे बरेच पेज त्यांनी ह्या ह्याच्यामधून पूर्ण केलेले आहेत. संविधानाच्या बरेच कलमा या ठिकाणी लिहिलेले आहेत आणि त्याचं हे वास्तव दर्शन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आराम करत होते आणि आज सध्याच्याला या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तसंच दुसरा भाग या ठिकाणी म्हणजेच बघा, ह्या सर्व प्रकारच्या खोल्या आहेत आणि एक आपल्या माहितीनुसार, मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसत होते आणि ह्या टेबलाचा उपयोग संविधानाची प्रत किंवा संविधानाचे अनेक कलम लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांचा वापर केलेला आहे. हाच तो टेबल आहे. तसेच चैत आपल्या दीक्षाभूमी नागपूर येथील त्याची प्रतिकृती देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे व त्याचेही देखील विचार मंथन, दीक्षा घेण्यासाठी नागपूरची दीक्षाभूमीच का निवडली तर त्याच्यावरही मंथन या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते. तर अतिशय महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक ही एक <clears throat> वास्तू आणि निवासस्थान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहे. म्हणून सर्वांना आज या ठिकाणी भेट देणं हे फार गरजेचं आहे. ज्यांना जसं जमेल तसं त्या पद्धतीनं या ठिकाणी भेट दिली पाहिजे. अशी ही वास्तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आरामाची आहे. शांत आणि निवांत निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेली तळेगाव दाभाडे या परिसरामध्ये ही वस्तू आहे. ही वास्तू आहे. <clears throat> समोरचा हा दर्शनी भाग आहे, आपण बघू शकतो. खारघरमधील सर्व टीम एक जानेवारी दोन हजार पंचवीसला ज्यावेळेस <clears throat> भीमा कोरेगावला आली तर त्याच वेळेस रस्त्यामध्येच असल्यामुळे अगदी सर्व मंडळी या ठिकाणी उतरून या वास्तूला भेट देण्यासाठी आलेली आहे. मन अगदी या ठिकाणी हेलावून जात आहे आणि प्रसन्न देखील होत आहे, कारण या देशाचा इतिहास आणि या देशाचं भवितव्य याच वास्तूमधून घडलेलं आहे. <clears throat> सर्वांना सहस्नेह, सप्रेम, क्रांतिकारी, निळा आणि कडक जय भीम.